माझ्यासमोर जे ताटामध्ये दिसती ती कुठलीही बर्फी नाहीये, तर चक्क दही आहे. तुम्ही इथं बघू शकता, अगदी परफेक्ट असं आपलं दही लागलेलं आहे. आणि अशा पद्धतीचं दही कसं तयार करायचं याची अगदी साधी सोपी सुटसुटीत रेसिपी आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. दही करण्यासाठी आपण एक लिटर छान मस्त घट्टसर असं म्हशीचं दूध घेतलेलं आहे. रेग्युलरपणे आपण ज्या पद्धतीनं दूध तापवतो तशाच पद्धतीनं हे देखील आपल्याला तापवून घ्यायचंय. बऱ्याचशा माझ्या मैत्रिणींचं काय म्हणणं असतं की स्टीलच्या पातेल्यामध्ये जर दूध गरम केलं तर ते करपतं. पण मला काय वाटतं, डायरेक्ट आहे ना पातेलं गॅसवरती ठेवायचं नाही. गॅस चालू करतात बायका आणि नंतर दूध ओततात, मग अर्थातच ते करपणारच, खाली लागणारच. गॅस चालू न करता तुम्ही अगोदर पातेल्यामध्ये दूध ओता आणि नंतर गॅस चालू करा, अजिबात दूध करपत नाही. अगदी एक पाच ते सात मिनिटांमध्येच तुम्ही बघू शकता मस्त खळखळून असं आपलं दूध उकळायला लागलेलं आहे. दुधाला जरी उकळी आली असली ना तरी सुद्धा आपल्याला एक दहा ते बारा मिनिट त्याला छान असं उकळवून घ्यायचंय. अर्थातच दूध म्हटलं की त्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण हे आलंच आणि ते जे पाणी आहे ना आपल्याला आवश्यक नसणारं एक्स्ट्राचं पाणी ते सगळं वाफेच्या द्वारे निघून जावं याच्यासाठी त्याला आपल्याला छान मस्त उकळवून घ्यायचंय. बराच वेळ आपलं दूध उकळत होतं. आता आपण गॅस बंद करूयात आणि आपल्याला हे दूध थंड करायचंय. थंड म्हणजे पूर्णपणेही थंड नाही करायचं, आपलं बोट त्या दुधामध्ये बुडू शकतं किंवा आपण त्याच्यामध्ये ते धरून ठेवू शकतो, इतकं आपल्याला ते थंड करून घ्यायचं. इथे आपण काचेचं एक पसरट भांडं घेतलंय, यामध्ये दूध ओतलंय आणि इथे तुम्ही बघू शकता हे दूध हलकं असं गरम आहे तरीही मी याच्यामध्ये बोट धरून ठेवू शकते, इतपत हे नॉर्मल आहे. इथं आपण विरजण घेतलेलं आहे. विरजण म्हणजे काय तर हे दहीच असतं. तर साधारण दोन ते तीन मोठे चमचे आहे हे, छान असं फेटून घेऊयात. विरजण घेताना कधीही घट्टच घ्यायचं बरं का. आता याच्यामध्ये आपण टाकून घेऊयात. दुधामध्ये विरजण टाकल्यानंतर साधारण एखाद मिनिटभर हे व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं. यामुळे काय होतं, आपण जे दह्याचं विरजण दुधात टाकलंय ना ते सगळीकडे एकसारखं पसरलं जातं आणि आपलं दही सुद्धा पर्यायानं व्यवस्थित असं सेट होतं. सध्या उन्हाळ्याचेच दिवस आहेत त्याच्यामुळे उबदार ठिकाणी ठेवा असं मी म्हणणार नाही, घरात सगळीकडचं वातावरण उबदारच झालेलं असतं, तर त्याच्यामुळे अशाच पद्धतीने हे किचन काउंटरवरती मी झाकून ठेवते. सकाळी किचन मध्ये आले की अगोदर हे दही चेक केलं की कशा पद्धतीचं सेट झाले. मस्त सेट झालं होतं, पण हा इतक्या सकाळ सकाळ तुम्हाला दाखवणं शक्य नव्हतं, सकाळची सगळी कामं होती, तर त्यामुळे मी काय केलं तर हे फ्रीज मध्ये ठेवलं होतं. बघू शकता अतिशय मस्त अशा पद्धतीनं आपलं हे दही सेट झालेलं आहे, एकदम घट्टसर असं. आता आपण हे कट करूयात. इथे तुम्ही बघू शकता मी कटर घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीनं आपण याचे क्यूब कट करू शकतो, इतपत हे छान सेट झालेलं आहे.
झालंय ना अगदी परफेक्ट. खरवसाचा चीक ज्या पद्धतीनं सेट होतो ना तशा पद्धतीनं आपलं हे दही सेट झालेलं आहे. हम्म, मस्त. अशा पद्धतीचं परफेक्ट दही लागण्यासाठी आहे ना कुठलीही वेगळी क्लुप्ती आपल्याला अंमलात आणावी लागत नाही. दही लागणं खरं तर एक नैसर्गिक प्रक्रिया आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला नैसर्गिकच पदार्थ लागतो, तो म्हणजे ज्याच्यामध्ये अजिबात पाणी नाहीये अशा पद्धतीचं दूध. दूध छान घट्टसर असेल आणि दुधाबरोबरच आपण जे विरजण त्या दुधात टाकतोय ना तेही छान घट्टसर असेल ना तर आपलं दही अशाच पद्धतीचं लागतं. चला तर मग आजची आपली ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. परत एकदा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपी सहित. तोपर्यंत बाय.